नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत या योजनेबद्दल अतिशय महत्त्वाचे update समोर आलेले आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ऑफिशियल वेबसाईट मी इथं ओपन केलेली आहे. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. इथे yojana doot या योजनेबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. थोडंसं खाली यायचं आहे. इथे आपल्याला बघा सूचना कॉर्नरमध्ये आपल्याला या अपडेटविषयी माहिती इथं दिलेली आहे. तर पहिलं update असणार आहे की तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अजून तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख संपून गेली होती, परंतु पुन्हा एकदा वाढवून देण्यात आलेली आहे आणि आता तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. त्यासोबत दुसरं एक update असणार आहे ते की सर्वात महत्त्वाचं update आहे मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत याची जी निवड प्रक्रिया असणार आहे मित्रांनो, तर त्या निवड प्रक्रियेला सुरुवात होणार आहे सहा सप्टेंबरपासून. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून आपली निवड प्रक्रियेला सुरुवात होणार आहे मित्रांनो. आता ऑलरेडी तुम्ही यूट्यूबवरती बहुतेक व्हिडिओ बघितले असेल की तुमचं सिलेक्शन झालं आहे की नाही ते बघा, कॉन्ट्रॅक्ट कसा साईन करायचा, बँकेची माहिती कशी साईन टाकायची, तर त्यावरती बहुतेक व्हिडिओ तो तुम्ही बघितले असतील. तर ते सर्व चुकीचे फेक व्हिडिओ आहेत मित्रांनो, ते फक्त स्क्रीनशॉट काढून बनवलेत, याच्या व्यतिरिक्त काही नाहीये. आणि जर म्हटलं तर त्यावरती सविस्तर चर्चा आपण एका सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने केली होती, डिटेलमध्ये माहिती तुम्हाला तिथे उपलब्ध करून दिली होती मित्रांनो. आणि तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं, yojana doot या योजनेअंतर्गत अजून एकाही विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं नाहीये. जे पन्नास हजार विद्यार्थी भरले जाणार आहे त्यांचं अजून एकाचंही सिलेक्शन झालं नाहीये. त्यासोबत अजून एक कॉमन प्रश्न विद्यार्थ्यांकडून वारंवार विचारला जात होता, जो प्रश्न आहे की yojana doot या योजनेअंतर्गत आमच्या गावामध्ये ऑलरेडी काय विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, तर आता पुन्हा सिलेक्शन होईल का? तर ऑलरेडी आपण मागील व्हिडिओच्या माध्यमाने सविस्तर चर्चा या टॉपिकवरती केलेली आहे, तरी देखील पुन्हा एकदा व्यवस्थित समजून सांगतो मित्रांनो. पन्नास हजार जे yojana doot इथं नेमले जाणार आहे मित्रांनो, त्यांचं पहिलं आणि एकमेव काम असणार आहे ज्या शासनाच्या सर्व या योजना सुरू झालेल्या आहेत त्यांची माहिती सर्वसाधारण माणसांपर्यंत पोहोचवणे, त्यांच्याकडून अर्ज भरून घेणे, अर्ज भरण्यासाठी काय अडचण येत असेल तर त्यांना सहकार्य करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे योजनेची माहिती त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवणे हे योजना दूतांचं कार्य असणार आहे मित्रांनो. आणि आता गावामध्ये जे पण विद्यार्थी सिलेक्ट केलेत ते yojana doot या योजनेअंतर्गत सिलेक्ट केले नाहीत मित्रांनो, ते मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana या योजनेअंतर्गत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana ही योजना काय आहे, selection process काय आहे, सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं होतं, मेसेज कसा आला होता, कॉल कसा आला होता, त्याच्याबद्दल सेपरेट माहिती आपण एका सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने बघितलेली आहे मित्रांनो. आणि ते जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्याच योजनेअंतर्गत म्हणजेच मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana या योजनेअंतर्गत झालेलं आहे मित्रांनो. त्याचा आणि मुख्यमंत्री yojana doot या योजनेचा काही संबंध नाही. मुख्यमंत्री yojana doot योजना आणि मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana या दोन्ही योजना सेपरेट आहे. yuva karya prashikshan yojana या योजनेअंतर्गत एक लाख ते दहा लाख एवढ्यापर्यंत विद्यार्थ्यांची इथं नेमणूक केली जाणार आहे मित्रांनो ऑल महाराष्ट्रामध्ये, आणि त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी काम इथं दिलं जाणार आहे, प्रशिक्षण दिलं जाणार आहे. परंतु मुख्यमंत्री yojana doot या योजनेअंतर्गत प्रत्येक महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत या ठिकाणीच तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे आणि तुमचं एकच महत्त्वाचं काम असणार आहे, ज्या शासनाच्या योजना आहेत तर त्या सर्वसाधारण माणसापर्यंत पोहोचवणे. आता यूट्यूबवरती सांगितल्याप्रमाणे तुम्ही ऑलरेडी बहुतेक व्हिडिओ बघितले असतील, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं जात असेल की कशा प्रकारे तुमचं सिलेक्शन झालं आहे, त्यानंतर तुम्हाला कसं कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं, बँकेची माहिती टाकायची, तर ते सर्व स्क्रीनशॉट आहेत मित्रांनो. मागील व्हिडिओच्या माध्यमाने सुद्धा सांगितले होते, ते स्क्रीनशॉट मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दाखवून देणार आहे. तरी देखील पुन्हा एकदा सांगतो, इथे एकदा मी लॉग इन होऊन घेतो बघा. लॉग इन झाल्यानंतर इथे बघा आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म दिसतील, आपण कुठे कुठे ॲप्लिकेशन फॉर्म भरलाय. आता अजून एक महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्यावरती सेपरेट आपण व्हिडिओ दिलेला आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, डिटेलमध्ये माहिती दिली की कसा ऑनलाईन अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. ठीक आहे, तर आता जेवढे पण फॉर्म भरले ते तुम्हाला दिसून येतील. इथे कॉन्ट्रॅक्टचं ऑप्शन असतं, कॉन्ट्रॅक्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं जिथं पण सिलेक्शन होईल ते कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला इथे दिसतील. त्यानंतर तुम्हाला कॉन्ट्रॅक्टवरती क्लिक करायचं आणि त्यानंतर कॉन्ट्रॅक्टवरती क्लिक केल्यानंतर आपली बँकेची माहिती वगैरे तुम्हाला भरायची आहे आणि बाकी जास्त काही इथं माहिती भरण्याची गरज नाही आहे. त्यानंतर सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा योजना दूतचा जो फॉर्म आहे ॲक्सेप्ट करायचा आहे की नाही ते विचारलं जाईल. जर तुम्ही येस केलं तर तुम्ही तिथं सिलेक्ट होऊन जाल आणि त्यानंतर तुमची तिथं नेमणूक केली जाणार आहे सहा महिन्यांसाठी. ठीक आहे, या व्यतिरिक्त काही इथं जास्त प्रोसेस नसणार आहे. आणि आता बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल एस एम एस येत होती की आमच्या गावामध्ये योजना दूतांची निवड झाली आहे, तर सांगितल्याप्रमाणे अजून कोणाची योजना दूतांची इथं निवड झालेली नाही आहे. इथं सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून इथं निवड व्हायला सुरुवात होणार आहे. ज्यांची निवड झाली आहे ती मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana या योजनेअंतर्गत झालेली मित्रांनो. त्यांचं कार्य आणि योजना दूतांचं कार्य हे वेगवेगळं असणार आहे. ठीक आहे, तर चला आता आपल्याला हे पी डी एफ कसं डाउनलोड करायचं त्याच्याविषयी माहिती देतो. तर बघा, जे यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ बघत आहे की योजना दूतांची निवड झाली आहे, कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं आहे वगैरे, तर इथे आपल्याला आवेदन प्रक्रियेचं ऑप्शन आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे एक पी डी एफ डाउनलोड होऊन येते. ते पी डी एफ मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. तर बघा, अशा प्रकारचं हे पी डी एफ तुमच्याकडे डाउनलोड होऊन येतं. या पी डी एफमध्ये मुख्यमंत्री yojana doot या योजनेबद्दल जी निवड प्रक्रिया असणार आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. जसे की ऑनलाईन अर्ज भरायचा, ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर काय काय माहिती टाकायची त्याच्याबद्दल माहिती दिली आहे आणि पुढे निवड प्रक्रिया कशी असणार आहे त्याच्याविषयी माहिती इथे दिलेली आहे. ठीक आहे, इथे बघा अशा प्रकारची माहिती. आता फॉर्म कसा भरायचा त्याच्याविषयी माहिती दिली आपण. आता इथे हे सर्व झाल्यानंतर यूट्यूबवरती तुम्हाला जे सांगितले जात आहे की इथं कॉन्ट्रॅक्टवरती क्लिक केल्यानंतर हे अशा प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट दिसतील आणि त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट आपल्याला इथं बघण्यासाठी इथं व्ह्यूचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं. त्यानंतर अशा प्रकारचं येईल. इथे आपल्याला इथे कामाला जायचं असेल, इथे सिलेक्शन झालं असेल तर ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर ॲक्सेप्टवरती क्लिक केल्यानंतर इथे बँकेची माहिती द्यायची, ठीक आहे. त्यानंतर इथे जॉईनिंग डेट वगैरे तुम्हाला इथे टाकायची आणि त्यानंतर इथं कॉन्ट्रॅक्ट डिटेल येऊन जाईल की आपण इथे कामाला इथं जाणार आहात, इथं लोकेशन वगैरे दिसेल, अशा प्रकारची माहिती. तर हे सर्व स्क्रीनशॉट आहेत मित्रांनो, अजून कोणाची निवड झाली नाहीये. आणि यूट्यूबवरती जे तुम्ही व्हिडिओ बघत आहात की तुमची निवड झाली आहे की नाही ते बघा. त्यानंतर अशा प्रकारची जी पण माहिती देत आहे ती सर्व चुकीची आहे. हे फक्त पी डी एफमध्ये दिलेले आहे, ते पी डी एफ वाचूनच तुम्हाला दाखवत आहे किंवा पी डी एफचे हे स्क्रीनशॉट काढून दाखवत आहे. अजून कोणाची निवड झाली नाहीये, ते स्क्रीनशॉट यूट्यूबवरती तुम्हाला शो करत आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सहा तारखेपासून आता निवड व्हायला सुरुवात होणार आहे yojana doot या पदभरतीची. एकूण पन्नास हजार विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही अर्ज केला असेल तर सहा तारखेनंतर आपण सविस्तर update वरती व्हिडिओ बनवणार आहोत, कशी निवड होते. त्यानंतर ही जी प्रक्रिया सांगण्यात आलेली आहे की अशा प्रकारचं येऊन जाणारे कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं, याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि अजून कोणाची निवड झाली नाहीये, घाबरू नका, ठीक आहे. आपण मागील व्हिडिओच्या माध्यमाने सांगितलं होतं की येत्या दहा ते पंधरा दिवस, अ, दिवसामध्ये आपल्याला निवड प्रक्रियेसाठी काही ना काही update येऊन जाईल. तर सांगितल्याप्रमाणे अगदी पाच ते सहा दिवसामध्येच update आलेले मित्रांनो. जे आपण सांगितलं होतं, रिसर्च केलं होते, जी आर विषयी माहिती सांगितली होती, त्यानुसारच ही भरती प्रक्रिया चालू आहे. या व्यतिरिक्त काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. yojana doot या पदभरती विषयी डिटेलमध्ये आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. अजून ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तीस तारखेपर्यंत संधी आहे, तर तुम्ही देखील अर्ज भरू शकता. या व्यतिरिक्त प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.